मंडळी, भाजपनं लोकसभेसाठीच्या त्यांच्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये माढ्याच्या जागेवर विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पक्षानं पुन्हा संधी दिली आहे. पण आता त्यामुळे झालंय काय तर रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव जाहीर झाल्यापासून मोहिते पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये धुसफूस वाढायला लागले. मागं मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला आणि निंबाळकर यांना माळशिरसमधून तब्बल 1-1.5 लाखाचं लीड देऊन निवडून आणलं होतं असं म्हणतात. मात्र त्यानंतर काही दिवसातच निंबाळकर यांच्याशी मोहिते पाटील यांच्या समर्थकांचे खटके उडू लागले. दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गोटात अस्वस्थता पसरल्याची चर्चा असून मोहिते पाटील एकतर बंडखोरी करतील किंवा खासदार निंबाळकर यांचं काम करण्यात आकडता हात घेतील असं बोललं जात आहे. आणि जर असं घडलं तर रणजितसिंह निंबाळकर यांना ही निवडणूक जड जाणार अशी चर्चा आहे. त्यानुसार सध्या माढ्याची हाल हवा काय आहे, मोहिते पाटील वर्सेस निंबाळकर संघर्ष पुन्हा उफाळून वर आला तर माढा लोकसभेचं चित्र कसं पालटू शकतं त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मोदी लाटेतही vijaysinh mohite patil यांनी 2014 मध्ये माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला होता. मात्र 2019 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या मतदारसंघातून फलटणचे ranjitsinh naik nimbalkar यांना भाजपने तिकीट दिलं. राष्ट्रवादीत होणारी कथित कोंडी लक्षात घेता भाजपच्या तंबूत आलेल्या मोहिते पाटलांनी निंबाळकर यांना माळशिरसमधून तब्बल 1-1.5 लाखाचं लीड देऊन निवडून आणलं होतं. मात्र काही दिवसातच निंबाळकर यांच्याशी मोहिते पाटील समर्थकांचे खटके उडू लागले. गेली वर्ष दीड वर्षापासून मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यामध्ये तर तीव्र मतभेद निर्माण होऊ लागले होते. त्यामुळे गेल्या 6 महिन्यांपासूनच मोहिते पाटील यांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी चालवली होती. निंबाळकर यांच्या उमेदवारीला त्यांनी कडाडून विरोध केला होता. पण आता मोहिते पाटलांच्या विरोधानंतरही भाजपने माढ्यातून रणजितसिंह निंबाळकर यांना तिकीट दिल्याचे तीव्र पडसाद अकलूज आणि माळशिरस तालुक्यात उमटले आहेत. तालुक्यातील मोहिते पाटील समर्थकांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच शिवरत्नकडे धाव घेऊन मोहिते पाटील यांच्याशी चर्चा केली आहे आणि निंबाळकर यांच्या उमेदवारीबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. आता madha lok sabha मतदारसंघात vijaysinh mohite patil यांचा विरोध झुगारून भाजपने ranjitsinh naik nimbalkar यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. खरं तर महायुती आणि पक्षांतर्गत विरोधामुळे तिकीट वाटपासाठी माढा भाजपसाठी डोकेदुखीचा विषय ठरला होता. अर्थात माढ्याच्या उमेदवारीची माळ भाजपने निंबाळकरांच्या गळ्यात घातली असली तरी मोहिते पाटील आणि फलटणचे रामराजे निंबाळकर यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. खरं तर madha lok sabha मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवण्याचा चंग मोहिते पाटील यांनी बांधला होता. माजी उपमुख्यमंत्री vijaysinh mohite patil यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघातून 2 वेळा प्रचाराची फेरी पूर्ण करत निवडणूक लढवण्याची जय्यत तयारीही केली होती. मोहिते पाटील रामराजे यांचा टोकाचा विरोध लक्षात घेता भाजप निंबाळकरांना तिकीट देताना 10 वेळा विचार करेल असा राजकीय निरीक्षकांचा होरा होता. मात्र तो फोल ठरवत भाजपने निंबाळकर यांना पुन्हा एकदा माढ्याच्या रणांगणात उतरवले आहे. मात्र मतदारसंघातील विद्यमान राजकीय परिस्थिती लक्षात घेता रणजितसिंह निंबाळकर यांच्यासाठी यंदाची निवडणूक सोपी नसणार आहे.
निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी दंड थोपटल्यानंतर त्यांचे पारंपरिक कट्टर विरोधक रामराजे नाईक निंबाळकर यांनीही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. तसेच त्यांना उमेदवारी दिली तर आपण विजयाची खात्री देऊ शकणार नाही असेही विधान केलं होतं. आता महायुतीमध्ये या दोन्ही महत्त्वपूर्ण नेत्यांची भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने कशी समजूत घातली हे काही दिवसात समजून येईल. मात्र निंबाळकरांना यावेळी माढ्याचे रणांगण सोपे नाही एवढे निश्चित आहे. अर्थात मोहिते पाटील आणि रामराजेंचा विरोध झुगारून भाजपने रणजितसिंहांना तिकीट का दिले हा खरा प्रश्न आहे. कारण मोहिते पाटील हे राष्ट्रवादीच्या संपर्कात असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय असंही म्हणतात. त्यामुळे भाजपला त्यांच्यावर कॉन्फिडन्स नसावा असंही म्हटलं जात आहे. खरं तर धैर्यशील मोहिते पाटील यांचे राजकीय रणनीतिकार म्हणून ओळख असणारे vijaysinh mohite patil यांनी माढ्यातून कोणी नाही लढले तर मी निवडणूक लढवणार आहे असं जाहीर विधान केलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांच्या भूमिकेकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष असणार आहे. त्याच पद्धतीनं फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका इथं महत्त्वाची असणार आहे. आता रामराजे यांनी मागे मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे शरद पवार प्लस vijaysinh mohite patil plus रामराजे नाईक निंबाळकर असा विरोधी फोर्स लागला तर माढ्यात यावेळी भाजपचा खेळ गंडू शकतो. मागच्या निवडणुकीत ही जागा रणजितसिंह मोहिते पाटलांनी मागितली होती. मात्र पक्षाने तेव्हा काँग्रेसमधून भाजपात आलेल्या ranjitsinh naik nimbalkar यांना तिकीट दिलं होतं. अर्थात तेव्हा राष्ट्रवादीकडून संजय मामा शिंदे उभे होते. त्यांचा पराभव करण्यासाठी मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांना ताकद पुरवली होती. तेव्हा निंबाळकरांच्या विजयात मोहिते पाटलांचा मोठा रोल होता. पण आता या 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. रणजितसिंह मोहिते पाटलांनी माघार घेत धैर्यशील मोहिते पाटलांना पुढे केलं होतं. पण पक्षाने दोन्ही मोहिते पाटलांना साईडलाईन करत आता रणजितसिंह निंबाळकर यांच्यावरच डाव खेळलेला आहे. पण पक्षाने हा मास्टर स्ट्रोक मारलाय की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड चालवले याला कळायला मार्ग नाही. आता त्यामुळेच मध्यंतरीच्या शरद पवार vijaysinh mohite patil भेटीनंतर आणि मोहिते पाटलांना भाजपने तिकीट नाकारल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटात उडी घेत इथून निवडणूक लढवणार का हे आता पाहावं लागेल. त्यातच महाविकास आघाडी ही माढ्याची जागा महादेव जानकरांना सोडणार असल्याची चर्चा असली तरीही मविआने आपले पत्ते अद्याप ओपन केलेले नाहीयेत. पण आयत्यावेळी धैर्यशील मोहिते पाटलांना मैदानात उतरवून शरद पवार इथं नवा मास्टर स्ट्रोक खेळू शकतात. खरं तर माढा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघात मराठा समाजाच्या बरोबरीनं धनगर समाजाची मतदारसंख्या ही लक्षणीय अशी आहे. त्यामुळे माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून मराठा प्लस धनगर या सोशल इंजिनिअरिंगचा प्रभावी प्रयोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात म्हणून तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी रासपचे प्रमुख महादेव जानकर यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडण्याचे पाऊल टाकले आहे अशी जोरदार चर्चा होती. आता जानकर यांनी परभणीतून निवडणूक लढवण्याची घोषणा केली असली तरी माढा मतदारसंघ हा त्यांचा घरचा मतदारसंघ आहे, कारण याच मतदारसंघात त्यांचे स्वतःचे गाव आहे आणि या मतदारसंघात त्यांनी आपल्या पक्षाची बऱ्यापैकी बांधणी केली आहे. शरद पवार जानकर यांच्याविषयी असणारे सहानुभूतीचे वातावरण, धनगर समाजाची मतदारसंख्या, मोहिते पाटील आणि रामराजेंची आताची विरोधाची भूमिका या सर्व गोष्टी म्हणून तर माढ्यात लक्षात घेण्यासारख्या आहेत. अर्थात निंबाळकर आणि भाजप यातून कसा मार्ग काढतात हे पाहणं औत्सुक्याचं असेल. आता माढ्यातून अजितदादा गटाकडून रामराजे नाईक निंबाळकरांचे बंधू संजीवराजे निंबाळकर ही यावेळी इच्छुक होते. आणि गंमत म्हणजे रामराजे संजीवराजे यांचे रणजितसिंह निंबाळकरांशी टोकाचे वाद आहेत.
त्यातच माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांनाच तिकीट कन्फर्म झाल्यामुळं संजीवराजे काय भूमिका घेणार हा चर्चेचा विषय आहे. कारण दुसऱ्या बाजूला शरद पवार हे भाजपमध्ये नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांना गळाला लावण्याच्या प्रयत्नात आहेत. कारण मागे शरद पवार यांनीही सोलापूर दौऱ्यावर असताना अकलूजमध्ये जाऊन विजयसिंह मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यानंतर मतदारसंघात आमचं ठरलंय, धैर्यशील मोहिते पाटील हेच माढ्याचे भावी खासदार अशा आशयाच्या पोस्ट मोहिते पाटील समर्थकांनी सोशल मीडियावर प्रसारित करून रान पेटवलं होतं. आता त्याच पार्श्वभूमीवर फलटण तालुक्यातील खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे विरोधक संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर जाऊन ज्येष्ठ नेते vijaysinh mohite patil व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन प्रदीर्घ खलबतं केली होती. मग अशा वेळी महायुतीमधून तिकीट नाकारलेले दोन उमेदवार ऐन निवडणुकीत एकत्र आले तर माढ्याची निवडणूक चुरशीची होऊन विद्यमान खासदारांसाठी ती धोक्याची घंटा ठरू शकते. आणि ती गोष्ट लक्षात घेऊन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व इतर मोहिते पाटील विरोधकांची सलगी वाढवल्याचे सांगितलं जात आहे. तर आमदार बबनराव शिंदे यांचे बंधू आणि करमाळ्याचे अपक्ष आमदार संजय मामा शिंदे हे मोहिते पाटलांच्या संपर्कात असल्याच्याही दुसरीकडे चर्चा आहेत. 2019ला संजय मामा शिंदे यांनी ranjitsinh naik nimbalkar यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पण मोहिते पाटील आणि मामांचं अजिबात जमत नाही असंही काही जणांचं म्हणणं आहे. पण एकूणच काय तर उत्तर भागात रामराजे असतील की मग अकलूज भागात मोहिते पाटील असतील, दोघंही इथं डिसाइडिंग फॅक्टर ठरतील हे कन्फर्म आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, माढ्यात रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट देऊन भाजप फसलंय का? धैर्यशील मोहिते पाटील हे खरंच आता शरद पवार गटाकडून खासदारकीची निवडणूक लढवतील का? तसं झालंच तर शेवटी कोण होईल माढ्याचा पुढील खासदार, रणजितसिंह नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर की मग धैर्यशील मोहिते पाटील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.